संपूर्ण महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा आदी राज्यातील भाविकांचं श्रद्धास्थान म्हणून ओळख असलेल्या श्री दत्त महाराजांची पंढरी असलेल्या कोल्हापुरातील शिरोळ तालुक्यातील श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथे दररोज हजारो भक्त दर्शनासाठी भेट देत असतात. येथील श्री दत्त महाराजांवर क्रिकेटचे देव म्हणून ओळख असलेल्या मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकर यांच्या कुटुंबियांची प्रचंड श्रद्धा आहे. म्हणूनच क्रिकेटपटू सचिन तेंडुलकर याच्या कुटुंबियांनी आज श्री क्षेत्र नृसिंहवाडीत दाखल झाले होते. पत्नी अंजली, मुलगा अर्जुन तसेच मुलगी सारा या तिघांनी दत्त महाराजांच्या चरणी नतमस्तक होऊन दर्शन घेतलं. त्यांना पाहण्यासाठी लोकांनी मोठी गर्दी केली होती. सचिन तेंडुलकर तसेच कुटुंबियांचं श्री दत्त महाराजांच्यावर श्रद्धा आहे. वारंवार कोल्हापूर भागात आले की दत्त महाराजांच्या दर्शनासाठी येतात. आज सकाळी सचिन तेंडुलकर यांची पत्नी अंजली, मुलगा अर्जुन तसेच मुलगी सारा या मुंबईतून कोल्हापुरात आले. कोल्हापुरात उद्योजक तेज घाटगे यांनी स्वागत केलं. त्यानंतर त्यांनी नरसिंहवाडीत आले. यावेळी श्री दत्त महाराजांच्या चरणी नतमस्तक होऊन श्रींचं मनोभावे दर्शन घेतलं. यावेळी देवस्थान पुजाऱ्यांनी तेंडुलकर कुटुंबियांना श्री दत्त महाराजांची प्रतिमा देऊन प्रसाद भेट दिला. त्यानंतर तिघांनी येथील टेंबेस्वामी मठात जाऊन टेंबेस्वामी महाराजांचं दर्शन घेतलं. त्यानंतर कोल्हापूरकडे रवाना झाले. यावेळी मंदिरात चाहता वर्ग तसेच लोक भाविकांनी सेल्फी काढण्यासाठी तेंडुलकर कुटुंबाला पाहण्यासाठी गर्दी केली होती. मराठी एस न्यूजसाठी नृसिंहवाडीहून संदीप अडसूळ.